कल्याणमध्ये अल्पवयीन पीडित मुलीवर अत्याचार प्रकरणी तळोजा जेलमध्ये असलेला संशयित आरोपी विशाल गवळी यानं पहाटे 3:30 वाजता गळफास लावून आत्महत्या केली आहे. पहाटे 3:30 वाजता टॉयलेटला गेला असता टॉवेलच्या साह्यानं गळफास लावून त्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. मात्र विशाल गवळी याच्या आईनं यासंबंधी मोठे आरोप देखील केले की विशाल गवळी कधीही आत्महत्या करू शकत नाही. 8 दिवसांपूर्वी त्याच्याशी फोनवर बोलणं झालं होतं. मला तळोजा कारागृहामध्ये त्रास देतात. तळोजा कारागृहातून विशालच्या आईवडिलांना फोन केल्याचं सांगितलं आणि माझ्या मुलानं आत्महत्या केली नाही, त्याला मारलं गेलंय असा आरोप त्यांनी केलाय. विशाल गवळीच्या आईंचा हा आरोप आहे आणि आमच्या मुलाला मारलं गेलंय असं त्यांनी म्हटलंय. त्याची हत्या करण्यात आलेली आहे, हे राजकारणी लोकांनी पैसे देऊन केलं आहे. माझा मुलगा आत्महत्या करू शकत नाही, त्याला फसवलं गेलंय असा आरोप देखील त्याच्या आईनं केला आहे.
घडली आहे, आत्महत्या केलेली आहे, काय वाटतंय तुम्हाला, काय असेल या मागचं कारण, काय मागणी?
माझी मागणी एकच आहे, मला कानूनच्या हिसाब पाहिजे. माझ्या पोऱ्याचा असं हे झाले ना, म्हणजे तुमच्या हातात तो जेव्हा आला होता ना तेव्हा तुम्ही त्याला फाशी द्यायची होती ना, मग तुम्ही चार्जशीट कसं टाकलं? चार्जशीट आम्हाला नाही सांगताना आई वडिलांना नाही सांगितलं तर चार्जशीट तुमचं पडलं मनुष्य मुलाचं, ते चार्जशीट हे केलं, तुम्ही तारीख हे केली, मग ते तारखाचा पण आम्हाला सांगितला. मी स्वतः कोर्टाला मला चालता नाही येत, मी आपण नाही, तर मी कोर्टाला गेली ना, मग तिथेशी मी इन्क्वायरी केली, तेव्हा वकील भेटला, तेव्हा वकिलांनी सांगितलं असा असा विशालचा आहे मनुष्यान, चार्जशीट पण पडली ना, तारीख पण पडली मनुष्यान. मग आता का तुम्ही कशावरून त्याला फाशी दिली?
कधी फोन आला तुम्हाला?
हे फोन नाही, म्हणजे मी वकिलाच्या रांगेत गेली होती ना, वकिलाच्या बाहेर.
नाही नाही, जेव्हा विशाल यांनी आत्महत्या केल्याचा फोन कधी आला?
ते सकाळी 7 वाजता ना विशालनी आत्महत्या केली, तर सकाळी मला 7ला फोन आला. फोन आला तर मी काही ओळखलं नाही, पोलीसवाली बाई बोलत होती. मग ती मला वाटलं की माझी मुलगी आहे, तर मी तिला मुली मुली समजून मी तिला शिव घातली ना, फोन बंद करून ठेवला. मी बंद करून ठेवला तर वापस फोन आला, तेव्हा मी उचलला. मग तेव्हा ती मला डायरेक्ट बोलतं का, तो पोलीसवाला बोलतं तुम्ही विशालची आई आहे ना? मग मी बोलली हा ईशालची आई आहो अशी बोलली मी. तर मग मी बोललो पुढे सांगा ना काय झालं. मग तेव्हा तो डायरेक्ट बोलतो तुमच्या ईशालनी फाशी घेतली, बोडी तिकडे नेली हॉस्पिटलला मनुष्यान, तुम्ही तिकडे जा म्हणून. मग बोडी आता इथंच आहे ना, मग तो खोटा का बोलला म्हणा, तर तुमची बोडी नेली मनुष्यानं खोटा का बोलला? मग यांनी पैसे खाल्लं, राजकारण खेळले आणि लोकांना याही पैसे खाल्लं ना, ते खाल्लं त्यांची नावं सांगितली ना, मग यांची समधी जबान काटल यांची, मला माहिती आहे.
मी अपंग आहे मगून, तर एकदम चालते असतो ना, तर या लोकांना आपल्याला टिंग टिंग केलं असतं.
आता सरकारकडे काय मागणी असणार आहे?
हा, सरकारकडे मागणी आहे म्हणा, माझ्या पोऱ्याचा हिसाब या माग पाहिजे म्हणा.
म्हणजे नाही पाहिजे तुम्हाला?
काय या हा न्याय पाहिजे म्हणा, माझ्या पोऱ्यासाठी म्हणा न्याय पाहिजे. वर्ष माझ्या पोरांना दबावा, माझ्या तीन बिसरी मुलं आहे, त्यांना पण बाहेर ठेवल्या, त्यांच्या अंगावर केस नाही, काय नाही. हे कसला कानून आहे ह्यो? हा, हे कानून कसला आहे? हे अंडा कानून बोलताना याला अंडा कानून, हात बांधताना पोलिसांचं.
ओके.